नमस्कार, टीच विथ शान्वीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर तुमच्या मुलांना स्पेल्लिंग पाठ होत नसतील किंवा लक्षात राहत नसतील तर तुम्ही काय करू शकता. तर मुलांना स्पेल्लिंग पाठ करण्याऐवजी किंवा लक्षात ठेवायला लावण्याऐवजी मुलांना जर स्पेल्लिंग स्वतःच बनवायला शिकवलं तर हे खूप जास्त फायद्याचं ठरतं. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की तुम्ही मुलांना स्पेल्लिंग स्वतःच कसे बनवायला शिकवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय काय करायचं आहे की मुलांना साऊंड्स ऑफ लेटर्स म्हणजे लेटरचे साऊंड मुलांकडून पाठ करून घ्यायचे आहेत किंवा मुलांना ते माहिती असले पाहिजेत. आता याआधी आपण मुलांना बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की phonic sound मुलांना आपण शिकवत असतो, तर त्यामुळे मुलांचे यापैकी बरेच साऊंड पाठ झालेले असतील, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा काही लेटर्सला एकापेक्षा जास्त साऊंड असतात, तर ते साऊंडसुद्धा तुम्ही मुलांकडून पाठ करून घ्यायचे आहेत. जसं की एसाठी आपण मुलांना फक्त ॲ हा साऊंड शिकवतो, ॲ हा साऊंड शिकवतो, पण अ, आ, ऑ, ए, ॲ आणि ए, अ हे सुद्धा एचे साऊंड आहेत. त्याचप्रमाणे बीचा साऊंड ब, सीला आपण फक्त क हा साऊंड शिकवतो, पण कधी कधी काही शब्दांमध्ये सीचा स हा साऊंड वापरला जातो. डीसाठी सुद्धा द आणि ड हे साऊंड वापरले जातात. ई, ईसाठी ए, मोठा ई आणि छोटा ई हे दोन साऊंड वापरले जातात. त्यानंतर एफ, एफसाठी फ, जी, जीसाठी ग किंवा काही वेळी ज, जसाठी सुद्धा जी वापरला जातो आणि ग साठी सुद्धा जी वापरला जातो. हे तुम्ही मुलांना सांगायचं आहे. ह, ह साठी एच वापरला जातो. I, I I कोणत्या साऊंडसाठी वापरला जातो तर I, E, I आणि अ. जे वापरला जातो ज साठी, के वापरला जातो क साठी. त्याच पब-, पद्धतीने एल, ल साठी एम, म साठी एन, न साठी ओ, ओ, ऑ आणि अ या साऊंडसाठी. पी वापरला जातो प साठी, व वापरले व साठी वापरला जातो क्यू, आर वापरला जातो र साठी, एससाठी वापरला जातो स किंवा श या दोन्हीपैकी एखादा साऊंड असेल तरी आपण शब्दाची सुरुवात एसने करतो. टी, ट आणि त या दोन्हीपैकी एखादा साऊंड असेल तर आपण शब्दाची सुरुवात टीने करतो. यू वापरला जातो यू, उ आणि अ, व्ही वापरला जातो व, डब्ल्यू वापरला जातो व, एक्स, एक्स आणि झ या दोन साऊंडसाठी एक्स वापरला जातो. त्यानंतर वाय, य साऊंडसाठी वापरला जातो आणि झेड वापरला जातो झसाठी. तर हे सगळेच्या सगळे साऊंड तुम्ही मुलांना पाठ करून घ्यायचे आहेत. यातील बऱ्यापैकी साऊंड मुलांचे पाठ असतात, काही थोडेफार नवीन साऊंड आहेत जे मुलांकडून तुम्ही पाठ करून घ्यायचे आहेत. यानंतर इतके साऊंड पाठ झाल्यानंतरच मुलं स्वतः खूप सारे स्पेल्लिंग बनवू शकतात, जसं की छोटे छोटे C V C words, three letter words, कारण मुलांना phonic sound आपण शिकवलेले आहेत. तरीसुद्धा हे झाल्यानंतर मुलांना तुम्ही ओवेल, शॉर्ट ओवेल साऊंड्सची, अ, तक्ता पाठ करून घ्यायचा आहे. तर आधी ओवेल्स कोणते कोणते आहेत, ए, ई, I, O, U हे आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. पण ते ओवेल ज्यावेळी कॉन्सोनंटसोबत जोडले जातात त्यावेळी त्यांचा साऊंड काय होतो हे मुलांना तुम्ही शिकवायचं आहे. जसं की इथं मी काही लिहिलेले आहेत. ब ब हा कॉन्सोनंट आहे, ब सोबत ॲ जोडला गेला बॅ, ब सोबत ए जोडला गेला बे, ब सोबत ई जोडला गेला बी, ब सोबत ओ जोडला गेला बो, ब सोबत अ जोडला गेला ब. तर या पद्धतीने इतर ए टू सॉरी हे पाच ओवेल्स सोडून A E I O U हे पाच ओवेल्स सोडून इतर जे काही कॉन्सोनंट शिल्लक राहिलेले आहेत त्या सगळ्या कॉन्सोनंटसोबत हे ओवेल जोडून त्यांचे साऊंड मुलांकडून तुम्ही पाठ करून घ्यायचे आहेत. त्यासाठी या पद्धतीचा चार्ट तुम्ही तयार करून घेऊ शकता. आता इथे सी सी नंतर ई जोडून आपण सीचा साऊंड के असा केलेला नाही आहे, कारण सीचा साऊंड सीला दोन साऊंड असतात हे आपण पाहिलं, त्यामध्ये एक क आणि एक स. तर जर सीच्या नंतर ई लावला तर सीचा स हा साऊंड वाचला जातो आणि आय लावला तरीसुद्धा सीचा स हा साऊंड वाचला जातो. हे तुम्ही मुलांना सांगायचं आहे. याच पद्धतीने आणखीन एक अक्षर हा रूल फॉलो करतं ते म्हणजे जी. ते सुद्धा जी सोबत जर ई आणि आय लावला तर जीचा साऊंड ग न वाचता जीचा साऊंड ज वाचला जातो. हे मुलांना तुम्ही सांगायचं आहे, कारण मुलांना स्पेल्लिंग बनवायचे आहेत किंवा स्पेल्लिंग वाचायचे आहेत, त्यामुळे मुलांना हे रूल्स काही बेसिक रूल्स आहेत, खूप काही अवघड सांगण्याची गरज नाही आहे. बेसिक माहिती मुलांना द्यायची आहे, त्यामुळे मुलांना लक्षात यायला मदत होणार आहे. आणि मुलांकडून या पद्धतीने ब बॅ बे बी बो ब, डॅ डे डी डो ड, फॅ फे फी फो फ, हॅ हे ही हो ह, या पद्धतीने मुलांकडून हा चार्ट मुलांच्या एकदा लक्षात आल्यानंतर मुलं हा चार्ट स्वतः बनवतील, त्यांना हे सहज जमेल. बॅ बे बी बो ब या पद्धतीने बी टू झेडपर्यंत तुम्ही हा चार्ट मुलांकडून बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून मुलांना स्पेल्लिंग बनवायला इझी जाणार आहे. त्यानंतर आता इतकं बनवून झाल्यानंतर तुम्ही मुलांचे छोटे छोटे स्पेल्लिंग बनवून घेऊ शकता. जसं की अक्षर असेल पेन, पेन हा शब्द तुम्हाला बनवायचा असेल, पेन या शब्दाचं स्पेल्लिंग तुम्हाला मुलांना बनवायला लावायचं असेल तर प पे पी ई पे आणि न, नचा phonic sound काय आहे न. त्याच पद्धतीने कॅट, कॅट सी ए, कॅसाठी काय वापरणार आहोत सी ए आणि टीचा phonic sound आहे ट. तर या पद्धतीने असे काही छोटे छोटे शब्द तुम्ही बनवून घेऊ शकता. रॅट, आर ए टी. आणि बऱ्याचदा मुलांना तुम्ही या पद्धतीचे मग शब्द जसं की कॅट, रॅट, मॅट, बॅट यामध्ये काय करायचं आहे फक्त आता बॅट, बॅट हा शब्द घ्यायचा असेल तर ॲट पुढचं जसंच्या तसं आहे, फक्त बीचा phonic sound ब. मॅट, म. फक्त आपल्याला पुढचा शब्द चेंज करायचा आहे. तर अशा पद्धतीचे सुद्धा तुम्ही मुलांना स्पेल्लिंग phoics थ्रू शिकवू शकता. तर इतक्या चार्टवर तुम्ही मुलांना बेसिकली इतके स्पेल्लिंग बनवायला शिकवू शकता. पण बाय चान्स जर एखादा तुम्हाला शब्द बनवायचा असेल फोटो, फोटो, तर आता फोटो या शब्दाचं स्पेल्लिंग काय होतं? P H O T O. हे आपल्याला समजते, पण हे मुलांना कसं सांगणार? कारण मुलांना हा प्रश्न आहे की फ साठी पी एच का वापरला? किंवा शब्द असेल बाथ, बाथ, तर बाथ हा शब्द बी ए वापरला, ठीक आहे. टी एच का वापरला? थ, थ, थ साठी टी एच वापरतात हे मुलांना माहितीच नाहीये. तर यावेळी तुम्हाला इतकं झाल्यानंतर तुम्हाला मुलांना ओळख करून द्यायची आहे ती म्हणजे digraphs आणि blends ची, हे सुद्धा आवश्यक आहे. तर digraphs आणि blends हे मुलांना शिकवायचे आहेत. तर digraphs कोणते कोणते आहेत आणि blends कोणते आहेत? blends म्हणजे काय, तर दोन शब्द किंवा दोन लेटर एकत्र येऊन ते एकत्रच त्यांचा आपण साऊंड म्हणतो. जसं की ब ल ब्ल, क ल क्ल, फ ल फ्ल, स ल स्ल, ग ल ग्ल, प ल प्ल. नेक्स्ट ड र ड, ग र ग्र, फ र फ्र, प र प्र, ब र ब्र, ट र ट्र, क र क्र. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की इथं काय केलेलं आहे आपण, तर दोन वेगवेगळे लेटर एकत्र आलेले, जसं की ब आणि र, ब र ब्र, प र प्र, पण त्या दोन्ही लेटरला आपण एकत्र करून एकत्रच वाचत आहोत. आणि याच्या विरुद्ध digraphs कसे असतात, तर यामध्ये दोन लेटर्स तर एकत्र येतात, पण आपण त्याच्यापासून तिसराच साऊंड म्हणतो. जसं की क ह, सीचा phonic sound काय क, एचचा काय ह, क ह, पण शब्द काय तयार झाला च, प ह शब्द तयार झाला फ, त ह शब्द तयार झाला थ, स ह शब्द तयार झाला श. तर या पद्धतीने डायग्राफ्समध्ये दोन प्रकार असतात, consonant digraph, vowel digraph. तर डायग्राफमध्ये काय असतं की दोन लेटर तर एकत्र येतात, पण त्यापासून एक तिसराच साऊंड तयार करतात, किंवा कधी कधी त्या दोन लेटर्सपैकी एका लेटरचा साऊंड तयार करतात. एका लेटरचा साऊंड बऱ्यापैकी ओव्हल डायग्राफमध्ये होतो, जसं की ए आय ला ए वाचतो आपण, ई ए ला ई वाचतो, ई ई ला ई वाचतो. म्हणजे यामध्ये काय करत आहे आपण, तर पहिल्या लेटरचा साऊंड आपण म्हणत आहे. तर या पद्धतीने डायग्राफ्समध्ये इतका फरक असतो. तर हे तुम्हाला मुलांना शिकवायचं आहे digraphs आणि blends. यानंतर काय होणार आहे की तुम्ही काही जोड शब्दसुद्धा मुलांना शिकवू शकता, जसं की आता इथं आपण काही शब्द घेतलेले आहेत, तर हे शब्द आपण कसे बनवायचे? तर मुलांना जर तुम्ही एकदा digraphs आणि blends ही कन्सेप्ट क्लिअर केली तर मुलं काही blends किंवा काही digraphs स्वतःसुद्धा तयार करतील, जे की तुम्ही त्यांना शिकवले नसतील. जसं की डेस्क हा शब्द आहे, डेस्क डी ई. तुम्ही जर हा चार्ट मुलांकडून पाठ करून घेतलेला आहे तर मुलांना डी ईसाठी काय वापरायचं हे माहिती आहे, डे आणि स आणि क, स साठी एस, क साठी के, डेस्क. स्पेलिंग तयार झालं. केप्ट, केप्ट. आता हे प्रत्येकच डायग्रॅफ किंवा ब्लेंड आपण मुलांना शिकवलेच असतील असं नाही, पण मुलांना ते आपोआप जमायला चालू होतं. सेल्फ, एल एफ, बघा इथे सुद्धा ब्लेंड तयार झालेला आहे. टँक, इथे सुद्धा ब्लेंड आहे. हँड, एन डी. तर अशा पद्धतीने मुलं स्वतःच स्पेलिंग तयार करायला शिकतील. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.